नमस्कार मित्रांनो, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आधार कार्ड अपडेटसाठी नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत. ते नियम कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती बघूयात. आधार कार्ड अपडेट करण्याची अंतिम तारीख. आधार कार्डमध्ये माहिती अपडेट करण्यासाठी अंतिम तारीख 14 जून 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. मोफत अपडेट तुम्ही 14 जून 2025पर्यंत मोफत अपडेट आधार कार्ड अपडेट करू शकता. नवीन आधार ॲप. UIDAI लवकरच एक नवीन ॲप विकसित करत आहे, ज्यामुळे आधार कार्ड सोबत ठेवण्याची गरज भासणार नाही. आधार कार्डसाठी नवीन ॲप विकसित केले जात आहे, ज्यामध्ये आधार कार्डची डिजिटल प्रत, डिजिटल कॉपी उपलब्ध असणार आहे. त्यामुळे आधार कार्ड सोबत ठेवण्याची गरज भासणार नाही. मूळ कागदपत्रे सोबत ठेवा. आधार कार्ड अपडेट करण्यासाठी मूळ कागदपत्रे सोबत ठेवा. आधार केंद्रात अपडेटसाठी प्रत्यक्ष पडताळणी होते. तपासणी करूनच अर्ज सादर करा. चुकीची माहिती दिल्यास ती पुन्हा सुधारता येईल असे नाही. नोंदणीकृत मोबाईल क्रमांक अपडेट ठेवा. OTP आणि महत्त्वाच्या नोटिफिकेशनसाठी आवश्यक. आधार कार्डमध्ये वेळोवेळी आवश्यक बदल करणे गरजेचे आहे. मात्र काही अपडेट्सवर मर्यादा असल्याने माहिती भरताना विशेष काळजी घ्या. UIDAIच्या नियमांचे पालन करून योग्य पुराव्यांसह बदल केल्यास भविष्यात कोणत्याही अडचणी येणार नाहीत. जन्मतारीख अपडेट. जन्मतारीख फक्त एकदाच बदलता येते, त्यामुळे ती नोंदवताना अत्यंत काळजी घ्या. जन्मतारीख बदलण्यासाठी जन्म प्रमाणपत्र CRSमध्ये पाहिजे, म्हणजेच बारकोडमध्ये पाहिजे. आता 2025पासून लागू करण्यात आलेलं आहे. जन्म प्रमाणपत्र CRSमध्ये बारकोडमध्ये असणे गरजेचे आहे. शैक्षणिक प्रमाणपत्र किंवा इतर अधिकृत दस्तऐवजांची आवश्यकता असते. UIDAI या अपडेटसाठी कठोर नियम पाळते, त्यामुळे चुकीची माहिती टाळणे गरजेचे आहे. म्हणजे चुकीची माहिती देऊ नका. पत्ता अपडेट. नवीन घरी स्थलांतर केल्यास किंवा कायमचा पत्ता बदलल्यास तो अमर्याद वेळा अपडेट करता येतो. मात्र पत्ता बदलण्यासाठी वीज बिल, भाडे करारपत्र किंवा बँक स्टेटमेंट यासारखे पुरावे आवश्यक आहेत. म्हणजे पत्ता तुम्ही कितीही वेळा बदलू शकता, त्यासाठी योग्य पत्ता आवश्यक आहे. Mobile number update. आपला आधारसोबत नोंदणीकृत मोबाईल नंबर चुकीचा असल्यास किंवा नवीन नंबर घेतल्यास तुम्ही तो कितीही वेळा बदलू शकता. यावर कोणताही मर्यादा लावत नाही. UIDAI यावर कोणत्याही मर्यादा लावत नाही. त्यामुळे वारंवार नंबर बदलणाऱ्या वापरकर्त्यांसाठी ही सुविधा सोयीस्कर ठरते. नाव अपडेट. आधारवरील नाव दोनच वेळा अपडेट करता येते. नाव बदलताना पॅन कार्ड, पासपोर्ट साईज किंवा पासपोर्ट किंवा विवाह प्रमाणपत्रसुद्धा CRSमध्ये पाहिजे. आता 2025पासून लागू करण्यात आलेले आहे. यासारख्या अधिकृत कागदपत्रांची आवश्यकता असते. त्यामुळे नाव अपडेट करण्यापूर्वी सर्व माहिती नीट तपासून पहा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.